गोवंश हत्या बंदी झालीच पाहिजे यासाठी गोरक्षण सेवा संघ महाराष्ट्र राज्य परळीच्या वतीने परळी शहरामध्ये गेल्या पाच दिवसापासून आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. गोरक्षण सेवा संघाचे पदाधिकारी या आमरण उपोषणाला बसले असून या उपोषणाला परळी शहरातून सर्व स्तरामधून पाठिंबा व्यक्त केला जात आहे. विविध सेवा संस्था, संघटना आणि पदाधिकाऱ्यांच्या वतीने, समाज समूहांच्या वतीने या उपोषणाला उत्स्फूर्तपणाने पाठिंबा मिळत असला तरी प्रशासन मात्र या उपोषणाच्या बाबत उदासीन असल्याचेच दिसून येत आहे. केवळ थातूर मातूर उत्तरे देणे, उडवाउडवीची उत्तरे देऊन उपोषण गुंडाळण्याचा प्रयत्न प्रशासनाच्या वतीने गेल्या काही दिवसात झाला. मात्र हे उपोषणकर्ते आपल्या उपोषणावर ठाम असून परळी शहरात अधिकृतपणाने एकही कत्तलखाना नाही अशा प्रकारचं लेखी नगर परिषदेने दिलं आहे. तरीही परळी शहरात गोवंशाच्या हत्या कशा होतात, त्यांच्या कत्तली कशा होतात अशा प्रकारचा गंभीर सवाल या गोरक्षकांनी केला आहे. मात्र प्रशासन या उपोषणकर्त्यांकडे गांभीर्याने बघत नसल्याचेच दिसून येत आहे. वास्तविक पाहता परळी नगर परिषद असो की प्रशासन यांनी हे उपोषण गांभीर्याने घेणे गरजेचे आहे.
पंचम ज्योतिर्लिंगापैकी म्हणजे आपल्या भारत देशातील बारा ज्योतिर्लिंगापैकी एक पवित्र असं ज्योतिर्लिंग आपल्या परळी वैद्यनाथ या नगरीमध्ये आहे. पण गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी गोवंश जे आहेत, ज्यांना आपण गोमातेला माय म्हणतो आणि नंदी असतो जो आपल्या महादेवाचं वाहन आहे, त्यांच्या अनधिकृतपणे गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी कत्तली होत आहेत. त्या कत्तली आम्ही प्रशासनाच्या, नगरपालिकेच्या अनेक वेळेस निदर्शनास आणून दिलेल्या आहेत, पण अद्यापही त्यांनी कुठलीही या ठिकाणी कारवाई केलेली नाही. तर इथं जे काही अनधिकृत कत्तलखाने आहेत ते कत्तलखाने उद्ध्वस्त करण्यात यावे, ते आमची प्रमुख मागणी आहे.
कारवाई केल्यात त्या कारवाईमध्ये आम्हाला प्रशासन सहकार्य करतच नाही, तर गोरक्षकावर कशा प्रकारे दाबदडपशाही आणता येईल ते त्याचं त्यांचं ते हे चालू असते. बाबा हा गुन्हे गोरक्षक गुन्हे दाखल करायचं हे ते ते उलट आमच्या दाबदडपशाही आणतात आणि जे कसे लोक आहेत त्यांना सोबत घेऊन बसतात.
साधारण आता
आतापासून जवळपास आम्ही वीस पेक्षा जास्त पोलिसांना माहिती दिली, तर त्याच्यामध्ये आता आठ दिवसाखाली आमच्यावर अटॅक झाला, तर सय्यद साहेबांनी त्याच्यात निष्काळजीपणा केला, जे की बाबा त्यांनी यायचं होतं स्पॉटला, ते म्हणजे प्रशासनाला कोणाला कोणाला पाठवतो आम्ही, पण कोणाला पाठवलंच नाही त्याने. तर जवळपास माझ्या अंगावर चाळीस ते पन्नास कसा यानं दगडफेक केली. आठ दिवसाखालीच प्रकरण झाले घाटनांदूर रोडमध्ये.
प्रशासनाकडे आम्ही निवेदन दिले असताना ज्या टायमापासून उपोषणाला बसलो, माजी नगराध्यक्ष भैयाजी आमच्या इथं उपोषणाला भेट वगैरे दिलेली आहे. प्रशासनाचे प्रत्येक वेळेस आम्हाला उडवाउडवीचे उत्तर वगैरे चालत आहेत. प्रत्येक ठिकाणी कारवाई केल्या तरी जसं आम्हाला यांच्याकडून हे पाहिजे, प्रशा प्रशासनाकडून सहकार्य पाहिजे त्या प्रकारे आम्हाला स- कसल्याही प्रकारचं सहकार्य वगैरे अ, दिलं जात नाही. त्यासाठी हे उग्र उपोषण आम्ही घेण्यासाठी थांबलो आहोत.
नेमकी मागील तीन ते चार महिन्यापासून परळीतील गोरक्षकांना जेव्हा ही माहिती मिळते की परळीतून अवैधरित्या परळीतील गायी असेल, गोवंशचे गोरवे असतील, हे सर्व बाहेर जात असताना या युवा गोसेवकांना माहीत झाल्यानंतर हिंदू बांधव गोमाता ही आपली माता आहे ह्या भावनेतून त्या गायीचं रक्षण करण्यासाठी हे बांधव जीवाची पर्वा न करता त्या गाड्या अडवून त्या गायींची सुखरूपपणे काळजी घेऊन गो अं, शाळेला पाठवण्याचं काम हे सर्व गोसेवक मंडळी करत असते. हे सर्व होत असताना मध्यंतरी एक महिन्यापूर्वी परळी शहरामध्ये ज्या काही गायी अं, बाजारात असतील, गल्लीत असतील, इतरत्र ठिकाणी चाऱ्यासाठी भटकत असतात, यांना रात्री अपरात्री परळीतील जे कसाई लोक आहेत यांना भुलीचं इंजेक्शन देऊन झायलो सारख्या गाडीमध्ये किंवा इटिका सारख्या गाडीमध्ये, मोठ्या गाडीच्या डिकीमध्ये ही गाडी अक्षरशः गाई त्या गाडीमध्ये कोंबली जाते आणि घेऊन गेलेला प्रकार आमच्या सर्वांच्या निदर्शनास आला. त्यावेळी यातीलच माझ्या सहकाऱ्यांनी तिथं अर्ज दिला, रीतसर पोलीस कंप्लेंट केली त्या गाईच्या मालकांनी, तरी सुद्धा पोलीस प्रशासनाकडून कुठलीही दखल नाही. संलग्न गाडी कोणती होती, गाडीचा मालक कोण आहे याच्याविषयी कुठलाही तपास आणि पुढे अपडेट काय झालं याविषयी कुठलीही माहिती गोसेवकांना देण्यात आली नाही, कुठल्याही हिंदू बांधवांना देण्यात आली नाही किंवा त्या गाईच्या मालकाला दिली नाही. एक विषय. त्यानंतर हे सर्व प्रकार पाहता या सर्वांनी आम्ही सर्वांनी मागणी केली असता परळी शहरामध्ये कुठलाही कत्तलखाना हे वैधरित्या नाही, कुठल्याही कत्तलखान्याची रितसर परवानगी नसताना परळीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणे स्लॉटर हाऊस म्हणजे कत्तलखाने बेधडक चालू आहेत. दिवसा ढवळ्या तिथं गायी कापल्या जातात, गोवंश हत्या केली जाते आणि हे हिंदूंच्या भावना दुखावणारी गोष्ट आहे. सर्वात महत्त्वाचं, बारा ज्योतिर्लिंगापैकी पंचम ज्योतिर्लिंग वैद्यनाथाचं, प्रभू वैद्यनाथाचं हे देवस्थान आणि हे ठिकाण असताना या गोवंश हत्या सर्रासपणे चालू आहेत. यासाठी जनाक्षोभ आणि रो क्रोध मनातला जी किळसवाना प्रकार पाहून परळीतील सर्व गोसेवक सकल हिंदू समाजाच्या वतीनं बळीराम परांडे असतील, विजयजी बडे असतील, दीपक जोशी असतील, हे आमचे तिन्ही धर्म बांधव या ठिकाणी गोसेवेची सेवा करण्यासाठी या ठिकाणी बसलेत. पण मागील तीन दिवस झालं प्रशासन या ठिकाणी येतं, यांना उडवी उडवीची उत्तरं देतात. नगरपालिका प्रशासनाने यांना उत्तर दिलं परळीतील कत्तलखाने बंद आहेत, पण आपणास सांगावं असं वाटतं परळीचा एकही कत्तलखाना बंद नाही आहे. फक्त वर्धाहस्त घेऊन इथले कत्तलखाने राजरोसपणे चालू आहेत. परळीच्या गायी ज्या ह्या मोकाटरा संध्याकाळी फिरत असतात यांना रात्री अपरात्री उचलल्या जातं आणि याची कत्तली केली जातं. हा किळसवाना प्रकार थांबला पाहिजे. जर का आमच्या या धर्म बांधवांना येणाऱ्या दिवसात जर लवकर उठवलं नाही आजच्याच, तर हे रोष खूप वाढेल. परळीतील हिंदू बांधव गमी बसणार नाही. आमच्या तिन्ही बांधवांच्या तब्येतीला जर काही झालं परळीतील हिंदू बांधव कधीही शांत बसणार नाही. धन्यवाद.